नमस्कार मंडळी, Colours of Konkanच्या नव्या कोऱ्या भागात मी मुकेश घाडी तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत करते. तर मंडळी, आज सहा गोकुळाष्टमी, तुमका सगळ्यांका गोकुळाष्टमीच्या खूप खूप शुभेच्छा. आमच्याकडे गोकुळाष्टमी तुमका माहितीच आहे, दरवर्षीप्रमाणे पहिली पूजा करणार आणि त्याच्यानंतर मग आरती आणि त्याच्यानंतर मग भजन, असं सगळं कार्यक्रम हा. तर मंडळी अशा प्रकारे हो बघा, आता एका घेऊन चाललोय मी, एका वेळेस जरा गोकळा रंगूक लावतोय दोघांका, नाहीतर तुम्हीच मग कमेंट करून सांगशाल परत काय रंगवलेली नाही गोकळा या नाही का नाही, तर त्याच्या आधीच रंगून ठेवूया. चला ब्रश नाही तुझ्याकडे
माझ्याकडे तुटला.
रे, तू जाग्यावर आधी कसो का
काल शाळेत परत होती.
ब्रशा तोडूची
अरे नाही रे, लोक घेतले नाही फॉर्म भरले.
लोकेश सर म्हणजे भारीच.
राजा गोकळा ती आमची.
<laughs>
काका ह्यो वेगळोच दिसता कृष्णा, चिनी लोकांसारखो.
अरे वा, तेजूने एक कौरश भारीच शिवली. <laughs>
उशीचा कवर.
बघा कवरा बिवरा शिवची असली तर देवा बाबा नु येणार. गाय तुमचीच आ.
होय.
ह्यो कोण अंतो
अरे
राधाची साडी कृष्णाच्या त्या धोतरानं जे मॅचिंग हो बाई.
आणि हा
ए बाबले आहे का गुलाबी भेटो असता, पांढरो भेटो असता.
घे मॅचिंग करतो तू.
आयता काय बनवतं भाजी
त्याची ही भाजी बनवते आता.
कशी वाटा काय वाटा उपास तुझो हा?
वाटाणा. वाटाणा. मग
कशासाठी धरलं बरं तुझं?
तुम्ही धरतच म्हणून येणार धरलेलो हा.
हो, नाही तर उगीच तांदूळ घालू झाले असते ना. पेंटर बघा, पेंटर बघा किती कर आणलंय ते. एक सोडून 4-5 जण आज वाटत नाही त्यांचा होतील असा.
नाही होतला.
तो बघ कृष्णाक नेले आणि उचलू तो बघ एक एक पार्ट वेगळं करूक लागलो.
काय मेले इथं?
अरे ह्या काय?
पोरं तरी बरी रंग होते.
ए ब्रश धुतलं.
छे, एवढं दुईत वेळ कोणाका
अरे काय तू?
अरे का
बघ मी आता काय करून टाकतोय.
काळा कसा तरी
घे घे
पेंद्याचा आंगडा कसला असा माहिती आहे?
पांढरा
शिवलेस सारखा असा पांढरा.
म्हणजे तुझ्या मॉडेल मधलो तो पेंदो.
आता उघडा. हो.
<laughs> नवीन मॉडेल मधलो
आता जमान्यात अमीर पेंदो इलो.
कैसो
घेऊन येशील ना रे?
अमीर पेंदो, अमीर
हो मीर पेंदो.
यो ए
पेंदो.
तर मंडळी अशा प्रकारे ही बघा रंगून झाली गोकळा, ताबडतोब सगळ्यांनी रंगवली ही बघा. चला रे, तर वाजत गाजत नेता होई बघा. रे लवकर चला, छत्री सरळ धरते का.
पाऊस इलो.
साई दक्षिणा तुझी दिले नी, गौऱ्यान दक्षिणा दिले
उद्या येते 2 दिवस.
सांगितले नाही.
काय. तर अशा प्रकारे ही बघा.
गोकुळाष्टमी संपूर्ण होताना संपूर्ण दिसता नाही गोकुळाष्टमी.
थांबा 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 थांबा. चलो बघ गोकळांका आणली रंगून आम्ही.
बरं केला.
मग बघ कलर बघ जा काय काय काढलेले आहेत ते. गाय रंगवल्या ती बघ, पांढरी गाय आणि काळी शेपटी.
ए गवळण पण रंगवले.
काय सांगतं गवळण रंगवलं हो.
तशीच काळीच शक्ती आहे.
तर मंडळी चला, अशा प्रकारे आता भटजी काका वगैरे इलेले आहेत आणि आता 7 वाजले आणि पूजेक आता सुरुवात होईल. तर चला मंडळी हळूहळू जमतात, उपासात ती लवकर मंडळी येतात पटापट. तर चला आप्पा हळूहळू घाटी उतरतात हो बघा.
त्यातलं तुळशीपत्र घे, पाण्यात पडव स्वतःच्या अंगावर आणि सगळ्या पूजा साहित्यावर असं पाणी शिंपड. अपवित्रो पवित्र वा सर्वावस्था गतो विवाह. 3 वेळ लोटात पाणी घ्या. आचम्य केशवाय नमः, केशवाय नमः, नारायण नमः. थोडं सोडून द्या. अक्षतांच समर्पयामि. गंध हळद कुंकू अक्षता.
वाचपी काय वाचपी काय वाचपी नको, पेटवलंस ती आधी.
हा सुरुवात करा. नको आहे तो काय.
तर मंडळी पूजा वगैरे झालेली आणि आता आरतीक सुरुवात आणि त्याच्यानंतर भजन.
सुख करता दुःख करता.
देवा महाराजा स्वामी समर्थ महाराजा श्री गोपाळकृष्ण देवता महाराजा. आज हे आमचे भूतवाडीतले सर्व अबालथोर मंडळी यांनी सालाबादप्रमाणे इथे आज कृष्ण जन्माष्टमी निमित्तानं इथे तुझे यथाशक्ती रूपात्मक इथे आत्ता इथे पूजन करून इथे त्यांनी इथे पूजन केलेलं आहे. या सर्व पूजेचं उत्तम असं फळ या सर्व आमच्या वाडीतील बांधवांच्या पाठीशी ठेव. ज्या कुटुंबांमध्ये ज्यांचे ज्यांचे आज दूध दुभती आहेत, आज ज्यांच्या ज्यांच्याकडे फळ फळावळ बाग बागायती शेतीवाडी आहे, त्या सगळ्यांना उत्तम प्रकारचं त्यातनं उत्पन्न वाढेल, त्यांची वृद्धी होईल अशा प्रकारची प्रार्थना आहे. आज हे जे काही पर्जन्याचं अतिसंकट या सर्व याच्यावर आलेलं आहे, ते जसं मुबलक शेतीसाठी आणि बागबागायतीसाठी त्याचं प्रमाण हवंय तेवढं ठेवून त्याचा कुठेही प्रकोप होणार नाही अशा पद्धतीचं पर्जन्यमान ठेवून या सगळ्यांनी जे काही कष्टांना आज शेतीवाडी दूध दुभतं बागबागायती त्यांची आहे त्याचं सगळ्यांचं उत्तम प्रकारचं उत्पन्न होईल अशा प्रकारची प्रार्थना आहे. इतर मंडळी जी आहेत ते आपापल्या ठिकाणी आहेत, त्या सगळ्यांनाही उत्तम प्रकारचं आयुष्य, आरोग्य, संतती, संपत्ती देऊन सगळ्यांनी केलेली ही जी सेवा आहे ती सेवा मान्य करून घे आणि सालाबादप्रमाणे केलेली ही सेवा मान्य करून सगळ्यांना उत्तम प्रकारचं यश दे, सगळ्यांना उत्तम प्रकारचं आयुष्य, आरोग्य, ऐश्वर मिळेल अशा प्रकारची कृपादृष्टी ठेव आणि केलेली सेवा मान्य करून घे. श्री गोपाल कृष्ण भगवान की
जय. तर मंडळी आरत वगैरे झालेली आहे, आरत वगैरे झालेली आहे आणि आता भजनाक लगेच सुरुवात. ही बघा, जेवण झाल्यावर नाही, जेवच्या अगोदरच सगळा पुरा.
गणाधीश जो ईश मुळारंभ आरंभ नमो शारदा मूळ चत्वारि वाचा.
नमो पंत अनंत या राघवाचा,
नमो पंत अनंत
या राघवाचा,
पंत अनंत.
या राघवाचा.
ओम गणपतये.
हरी विठ्ठल. राम महाराज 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 माते माते. देव भवानी की जय. विजय असो.
रूप सावळे.
नवीन नवीन तयार करूची लागली.
नवीन तयार.
आप्पा बनसुरी बघलं का वाजवलंय?
काय खाली माणसं वाजव ना, तो पोरगो ना जेवणारो,
बनसुरी वाजवल्यान बघलं.
नवीन तयार करतो.
त्याला तयार करतो नवीन पोरगो ना तो वाजवतो त्याला नवीन.
फक्त काळा लावून इलो हा बॉडी.
या गोकुळच्या चोराचो, या नंदाच्या झिला, या गोकुळच्या चोराचो या नंदाच्या झिलाचो लळो लागलो माका लळो लागलो लळो लागलो माका लळो लागलो या श्याम सुंदराचो.
पाटलांकडे बघ.
हो.
पाटलाचो.
तुका म्हणता.
तुमच्यावरनच गाणं काढले नी.
लळो लागलो तुका म्हणता ल काना तुझ्या तुझ्या गळून घेतले नावची तर कृष्णाच्या ती गळून.
आशीर्वाद द्यावा. आशीर्वाद.
केशवा माधवा तुझ्या नामात गोडवा, केशवा माधवा तुझ्या नामात गोडवा,
अशी
केशवा माधवा तुझ्या नामात गोडवा, केशवा माधवा तुझ्या नामात गोडवा,
केशवा माधवा तुझ्या नामात गोडवा, केशवा माधवा तुझ्या नामात गोडवा,
केशवा माधवा तुझ्या नामात गोडवा, केशवा माधवा तुझ्या नामात गोडवा.
केशवा माधवा
हरी विठ्ठल
गोपाल कृष्ण
महाराज.
काय रे झोपतं की लावलं
तो दाताने पोळी खाऊन येता तो अंगावर.
कोण? अरे अगो हेच राहू ती थांबा रे, जाऊ नको.
जरासं.
50 रुपये.
कमी झालं ना तुझ्याकडनं.
हा म्हणून माणसा कमी झाली. पहिली कशी माणसं होती रे एवढी, तो पण वाडीतल्या तो म्हणजे 2 तास जात पूजाच करू.
होय होय.
तर मंडळी भजन वगैरे झालेला आणि आता नैवेद्य दाखवणार आणि नंतर मग उपवास सोडणार. पप्पा वाढपी होते बघा, जेवण वाढपी.
ए भजी तू आणतो ना खाली.
होय होय.
पोळी, आंबोळे, सांबारा, भेंड्याची भाजी, शेगलाची भाजी मेन, भजी, वाटाण्याची भाजी, मोपच आहे काय काय.
तू येताना घेऊन ये.
तर मंडळी अशा प्रकारे जेव केव्हा हे बघा आता उपवास सोडूचो उपवास होतो. होम्याचो काय उपवास नाही हो बघा, एका वेळेस जेव ठेवलंय. तर चला आता हे बघा जेवण तुम्ही बघितलं, भजन बिजन भारी झाला, आरत तरी एक नंबर झाली आहे.
गवळणीन दमवले.
गवळणी दमवल्या.
हातात गावचा गाव ना.
कृष्णाचो पेंटर यो. आज भात वगैरे काय नाही, शेगलाची भाजी, आंबोळी, भजी होत, वाटाण्याची भाजी आणि भेंड्याची भाजी.
माका चटई घेऊ काही.
तर चला मंडळी अशा प्रकारे तुम्ही पण येवा जेवक मस्तपैकी. आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ येतील आता आमची, आता गणपतीचे येतील. उद्या सायको कॉलेज का जाऊचो अरे.
माहित नाही.
बरोबर झाला जेवणाचा टाइम.
तर चला मंडळी, तर आता पुन्हा भेटूया आपल्या नवीन व्हिडिओ. तोपर्यंत बाय बाय.
ऐकलं, जेवणाचा टाइम बरोबर झाला.
जेव घेवा मस्तपैकी, आम्ही पण आता जेवता व्हाय जरा, उपवास सोडूचो दिवसभराचो.